नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरच्या जिल्हा परिषद शाळेत भरला चिमुकल्यांचा आठवडे बाजार. खानापुरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभिनव उपक्रम म्हणून चिमुकल्यांचा आठवडा मिनी बाजार मोठ्या उत्साहात भरविण्यात आला. शाळेच्या प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या बाजारात विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष खरेदी विक्रीचा अनुभव घेतला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासोबतच सामान्य ज्ञान, दैनंदिन व्यवहाराचं ज्ञान, बाजारातील खरेदी विक्री प्रक्रिया, नफा तोट्याची संकल्पना, संवाद कौशल्य तसेच बौद्धिक क्षमता विकसित करणे हा होता. बाजाराचं उद्घाटन खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ जयश्रीताई मंडले यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व फीत कापून करण्यात आले. या मिनी बाजारात विद्यार्थ्यांनी शेतातील ताज्या पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्ये तसेच विविध खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल मांडले होते. ताजी ताजी भाजी, वडापाव स्वस्तात मस्त अशा घोषणांनी विद्यार्थ्यांनी ग्राहकांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांचा उत्साह आणि आत्मविश्वास पाहून उपस्थित पालक व ग्रामस्थ भारावून गेले. या उपक्रमात सुमारे शंभर ते एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून अंदाजे पंचवीस हजार रुपयांची उलाढाल झाली. खरेदीसाठी विद्यार्थी, पालक तसेच खानापूर शहरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, पालक व खानापूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी शिकवण देणारा व प्रेरणादायी ठरलाय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.
जिल्हा परिषद शाळा पी एम श्री आमची खानापूरच्या शाळेमध्ये मुलांचा आज हा आम्ही उपक्रम आयोजित केलेला आहे. या उपक्रमाचं नाव आहे आमचं बालचमूंचा भोगीचा बाजार. तर या उपक्रमाचा उद्देश असा आहे की मुलांना शिकलेल्या गणित विषयाचा व्यवहारात उपयोग करता आला पाहिजे. वर्गात काय मुलं पहिलीपासून ते सातवीपर्यंत गणितीय ज्ञान त्यांना मिळत असतं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, परंतु हे पुस्तकी ज्ञान न राहता त्यांना व्यवहारात त्याचा उपयोग कसा करायचा हे त्यांच्या लक्षात यावं म्हणून हा बाल बाजाराचा नियोजनाचा आमचा अट्टाहास असतो. आणि दरवर्षी दरवर्षी आम्ही हा बाल बाजार मुलांच्या व्यवहार ज्ञानामध्ये वाढ होण्यासाठी, त्यांना देवाणघेवाणीचे व्यवहार कसे चालतात हे समजण्यासाठी आम्ही याचं आयोजन करत असतो. आणि यामध्ये आम्हाला आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या आमच्या अध्यक्षा सौ ज्योतिताई तुषार टिंगरे यांचं मार्गदर्शन आहे. तसेच आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा मॅडम माननीय जयश्री स्वप्नील मंडले यांचा नेहमीच आम्हाला यांचं प्रोत्साहन असतं आणि अशा उपक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. तर आज त्यांनी या इथं उपस्थित राहिल्या आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी मनोबल वाढवलेलं आहे. त्यांनी प्रत्यक्ष मुलांना मुलांचे व्यवहार ज्ञान तपासून पाहिलं आणि विचारलं की बाबांनो तुम्ही हे किती रुपये ह्याच्यासाठी तुम्ही इन्व्हेस्ट केले, म्हणजे तुमचं भांडवल किती आणि तुम्हाला यातून जे उत्पन्न मिळणार आहे त्याचा काही तुम्ही त्याचा मेळ लावणार का? तर हो, मुलं आमची अतिशय हुशार आहेत. मुलांनी जेवढं भांडवल गुंतवलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त नफा मिळवण्याचं त्यांनी नगराध्यक्ष मॅडम आणि आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा यांना त्यांनी अभिवचन दिलेलं आहे की आम्ही निश्चितच यातून व्यवहार ज्ञान आम्ही शिकू. त्याच पद्धतीने आमच्या वरिष्ठ मुख्याध्यापिका सदामते मॅडम यांनी या उपक्रमाचं आयोजन गेले पंधरा दिवस झालं सर्व शिक्षकांना सांगून त्याचं व्यवस्थित असं प्लॅन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमचं संपूर्ण खानापूर गाव आणि गावातले ग्रामस्थ, पालक, आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य यांनी या उपक्रमासाठी खूप अशी आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यांचं प्रोत्साहन आणि त्यांचं मोलाचं मार्गदर्शन यामुळे आमचा हा दोनशे साठ पटाची आमची शाळा आणि हे त्यांचं मोलाचं मार्गदर्शन, त्यामुळं आज इथं तुम्ही पाहत असाल की हा बाजार कसा मुलांच्या हास्यानं आणि मुलांच्या लगबगीने कसा फुलून आलेला आहे आणि सर्व मुलं आनंदी आहेत. सकाळी आठ वाजल्यापासूनच मुलांनी लगबग सुरू केलेली आहे, आपापलं साहित्य आणलेलं आहे आणि प्रत्येक मूल हे ओरडून आपला माल विकण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि पालकांना आम्ही तर अलाउड केलेलं नाही की मुलांना कुठल्याही प्रकारची मदत करायची नाही, कारण मुलांना व्यवहार ज्ञान स्वतः आलं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे की आपल्या मालाचं आपण प्रेझेंटेशन कसं करायचं. कारण हे युग आहे, हे युग हे जाहिरातीचं युग आहे आणि जाहिरातीच्या युगात आपल्या मालाचं आपण प्रेझेंटेशन केलं नाही तर तर काही माल विकू शकला नाही. म्हणतात ना ते बोलणाराचे किडके गहू पण विकले जातात, परंतु न बोलणाऱ्याचे चांगले गहू विकले जाऊ जाऊ शकत नाहीत. म्हणजे या उक्तीप्रमाणेच मुलं स्वतःचा माल विकण्यासाठी अतिशय म्हणजे उत्सुक आहेत आणि सर्व पालकांना ते बोलवत आहेत की या आमच्याकडून घ्या. इवन आम्ही सर्व शिक्षक सुद्धा मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही त्यांच्या सोबत आहोत. तर या आजच्या भोगीच्या बाजारानिमित्त मुलांनी संक्रांतीसाठी आणि भोगीसाठी जे जे साहित्य लागतं, जसं की हिरवा पालेभाज्या पालेभाज्या असू दे, चिंचा, बोरे, आवळे, गाजर यांचे त्यांनी दुकानं लावलेली आहेत. त्याच पद्धतीने खाण्याचेही काही स्वादिष्ट असे खाण्याचे पदार्थ, त्यामध्ये बटाटा वडा, पाणीपुरी, चाटपुरी, त्याच पद्धतीने गुलाबजाम, इडली डोसा, मंचुरियन असू दे, अशा प्रकारचे विविध चटकदार खाण्याचे त्यांनी फूड स्टॉल सुद्धा लावलेले आहेत. आणि आमच्या शाळेचा पट जरी दोनशे साठ असेल तरी पण का जवळजवळ यामध्ये विद्यार्थ्यांनी एक शंभर ते सव्वाशे विद्यार्थ्यांनी या बालचमूंच्या बाजारात सहभाग घेतलेला आहे. आणि आज आज आमच्या या बालचमूंनी जवळजवळ पंचवीस एक पंचवीस हजाराच्या वरती इथं त्यांच्या व्यवहाराची उलाढाल झालेली आहे, आर्थिक उलाढाल उलाढाल झालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आमचे विद्यार्थी हे अतिशय पुढे चांगले उद्योजक बनू शकतील असा आम्हाला थोडासा अंदाज आहे. अतिशय छान विद्यार्थ्यांचा उपक्रम चालू आहे हा.